नमस्कार मित्रांनो, तर आपण जाणार आहोत कोकणात. कोकणातच का ते मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगेन. खूप उशीर झाला होता म्हणून आम्ही पटापट गाडीत सामान भरलं. नेहमीप्रमाणे आम्हाला शेवटची सीट भेटली, कारण आम्ही खूप मस्ती करतो आणि कोणाला झोपूही देत नाही. आमच्या मित्रांनी नवीन गेम काढला होता आणि तो एकटाच खेळत होता. गाडीला लागली भूक म्हणून आम्ही CNG पटपट भरलं. कोणतेही काम करताना आपण प्रथम देवाचा आशीर्वाद घेतो, त्याचप्रमाणे आम्हीही देवाचा आशीर्वाद घेतला आणि आम्ही निघालो कोकणात फेरफटका मारायला. मग आम्ही पावसाळ्यात मिळणाऱ्या सर्वात चविष्ट भाजी म्हणजे मशरूम जमा केले. मशरूमला कोकणी भाषेत काय म्हणतात ते तुम्ही कमेंट करून सांगा. सो आता ज्या कामासाठी आम्ही कोकणात आलो होतो ते काम सांगतो. आम्ही आलो होतो कोकणी भिडू या ऑफिशियल सॉन्गच्या शूटिंगसाठी. कोकणातील मुलांची जिद्द, मेहनत आणि मैत्रीची कथा सांगणारं नवं कोरं गाणं लवकरच कोकणी भिडू या यूट्यूब चॅनलला येत आहे. तर आजच कोकणी भिडू या यूट्यूब चॅनलला भेट द्या आणि गाण्याला खूप प्रेम द्या. आमचा कॅमेरामॅन गवतात बसून कोणाच्या विचारात मग्न होता देवालाच माहिती. मग होते आपल्या हिरोची एंट्री. दिसायला पेलवान असला तरी मनाने एकदम हळवा आहे. वेळ वाया न घालवता आपण निघालो गुहागर बीचसाठी. हा कोकणातील अतिशय सुंदर बीच आहे. इकडे पर्यटक दरवर्षी मोठ्या संख्येने येतात. विशेषतः इकडे पावसाळ्यात जावे, पावसाळ्यात खूप मजा असते. तर आपण गुहागर बीचला आलो होतो कोकणी भिडू यांच्या ऑफिशियल सॉन्गच्या शूटिंगसाठी. कोकणी भिडू या यूट्यूब चॅनलवर लवकरच प्रदर्शित होणार आहे आमचं कोकणी भिडू हे ऑफिशियल सॉन्ग. तर लवकरात लवकर चॅनलला भेट द्या आणि आमच्या गाण्याला खूप खूप प्रेम द्या. तसं शूटिंग करताना खूप सारी मजा आली. तसं मी कोणासोबत लवकर कम्फर्टेबल होत नाही, पण कोकणी भिडू यांची टीम इतकी मस्त आहे ना की त्यांच्याशी मी सहज मिसळत गेलो. खूप मस्ती केली, मजा केली. ते म्हणतात ना, कोकणातली माणसं साधी भोळी. खरंच खूप साधी आणि भोळी माणसं आहेत. कोकणात तर मजा आलीच. पोझिंग करताना आम्हाला समुद्रावर एक मासा सापडला. या माशाला कोकणी भाषेत काय म्हणतात तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आता आम्हाला परत मुंबईच्या दिशेने वाटचाल सुरू करायची होती. पाय जड झाले होते. खरं तर कोकणातून मुंबईत जाण्यासाठी मनच मानत नव्हतं, पण काय करणार, शेवटी मुंबईला निघावंच लागलं. पुन्हा भेटूया आपल्या नवीन व्हिडिओसोबत आपल्या नवीन व्लॉगमध्ये. त्यासाठी व्लॉगर कवी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.